दादा प्रेम आहे.
हा, दादा प्रेम, दादा प्रेम, दादा प्रेम.
सगळीच माणसं म्हणते ती.
निंबाळकर साहेबांचा फिक्स आहे.
मंडळी, आपण आलोय सध्या टाकळी गावामध्ये. टाकळी टेंभुर्णीपासून काही अंतरावर असणारं टाकळी. आणि ह्या बाजूला जर बघितलं तर सगळं हिरवगार दिसतंय. असल्या उन्हाळ्यात सुद्धा असलं हिरवगार दिसतंय. याचं कारण म्हणजे दादा थांबा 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 थांबा. माढा लोकसभेची निवडणूक सध्या माढ्यामध्ये बाजी कोण मारेल?
कमळ.
कमळ. कमळ का बरं?
काम.
तुतारीच्या हवालाही म्हणते ते.
नाही नाही, कमळाचे साहेब.
कमळच होणार. कसं काय एवढं परफेक्ट सांगता कमळ कमळ?
काम चांगली त्यांची.
काम काय काम केले साहेबांनी?
निंबाळकर रोडचे कामं केली.
रोडचे. बरं, आता कुठून रानातून आलात का?
मग राहणार घरी झालं.
घरी चाललाय. दादा, काय सांगाल, कुठून आला तुम्ही?
रानात आलोय आता. आमचं मतदान कमळा, रणजित सिंग नाईक निंबाळकर यांना.
त्यांनाच होणार आहे. बरं बरं, मग इथं हिरवगार दिसतंय, कोणामुळे दिसतंय सगळं?
हे दादांमुळं. आम्ही दादांना सांगेल त्याला मतदान करणार.
दादा.
दादांचा विकास खूप आहे माढा तालुक्यात.
बर, त्याच्यामुळं
दादांनी सांगितलं दगडाला मतदान तर दगडाला आम्ही करणार.
दगडाला करणार. इतकं दादा प्रेम आहे.
हा, दादा प्रेम.
भाविक या ठिकाणी मंदिरामध्ये आलेले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणार घेणार आहोत की माढा लोकसभेची जे निवडणूक आहे ते अटीतटीची समजली जाते. एकीकडे रणजित सिंग नाईक निंबाळकर तर दुसरीकडे धैर्यशील मोहिते पाटील, रमेश बारसकर. आपलं माढ्यामध्ये नशीब आहे या ठिकाणी अजमत आहोत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, काय सांगाल, माढा लोकसभेची निवडणूक जी आहे ती या ठिकाणी अटीतटीची समजली जाते. माढ्यामध्ये बाजी कोण मारेल?
कमळ.
कमळ. दादा, तुमचं नाव काय?
आप्पासो तुकाराम पाटील.
माढ्यामध्ये कोण विजयी होईल?
रणजित निंबाळकर साहेब निवडून येतील.
ते तुम्हाला सर परफेक्ट?
परफेक्ट कमळ.
निवडून येणार.
निवडून येणार.
बरं दादा, रणजित सिंग नाईक निंबाळकरांनी काय विकास केला?
रस्ते आहेत, परत पाणी सोय.
बर, त्यामुळे तुमचं विकासाला मत असणार.
विकासाला मत.
म्हणजे कोणाला?
म्हणजे आमदार बबनदादा शिंदे साहेबांना जेवढं काम केलंय या माढा तालुक्यात, या कोंढार भागात, टाकळी गावात, विशेष करून आमदार बबनदादा शिंदे साहेबांना जे काम केलंय, सभा मंडप असेल, परत रस्ते असतील, त्यांना जे सांगेल, दादा जे सांगतील त्यांनाच मतदान. आणि दादांनी सांगितलेलं आहे कमळाला आपलं मतदान करायचं.
मतदान करा. त्यामुळे तुम्ही दादा, तुम्ही काय सांगाल की तरुण आहात की एकीकडे रोजगारी, बेरोजगारी, महागाई वाढत चाललेली आहे, शेतीला भाव नाहीये, आपलं मतदान कोणाला असेल माढ्यातून?
कमळालाच मतदान.
निंबाळकर साहेबांना.
निंबाळकर साहेबांना आले असं म्हणतात की माढा तालुक्यात आलेच नाही, त्यांनी विकास केला नाही असा आरोप केला जातोय. तुम्ही तर म्हणताय त्यांनाच मतदान करायचं.
विरोधकांना दुसरं काय कामच नाही ना टीका करण्याशिवाय.
बर.
टीका कराय कुठली बाजू नसल्यामुळं कुठला तरी शब्द उकरून काढायचा, ह्याच्यासाठी ते बोलतात असं.
बरं, आपलं मतदान कोणाला असणार आहे?
निंबाळकर.
दादा, काय सांगाल, एक जुने जाणते आहात आपण, बरेचसे या ठिकाणी मतदान केलेलं आहे, हक्क बजावलेला आहे, तर आपल्याला एक अनुभव आहे की लोकसभेच्या निवडणूक केली ते माढ्यामध्ये बाजी कोण मारेल?
लिंबाळकर.
निंबाळकर कसं काय मारतो?
मला बी कार्यच तसं आहे.
कार्य तसं आहे. काय कार्य केलं, काय विकास केला आपल्या?
कार्य काय, त्यांनी दादा बबन दादाला जवळजवळ 70-80 कोटी रुपये दिला आता.
दिलं? कशासाठी?
रस्त्याची काम, पाणी, वीज बिल.
बरं, एकीकडे शेतकऱ्यांच्या शेतीला मालाला भाव नाहीये, महागाई वाढत चालली आणि तुम्ही तर अजून म्हणताय त्यांनाच मतदान द्यायचं, असं कसं?
मग मतदान कोणाला? विरोधकाला काय द्यायचे? त्यांनी काय केलंच नाही ना.
विरोधकांनी काय केलं?
काय इकडं आलेला सुद्धा नाही कधी.
बर, तुमचं मतदान?
कमळाला.
कमळाला. आता तुम्ही काय सांगाल काय?
आम्ही काय कमळाला मतदान करणार, दादा सांगतील त्याला करणार आहे मतदान. हा.
दादा सांगतील तसं?
हो, दादा सांगतील तसं.
दुसरं काही नाही?
काही सुद्धा नाही दुसरं.
बर, दादा.
दादामुळे विकास आमचा झालेला आहे आणि आमचं मतदान दादालाच होणार. दादा.
हा कोंढार भाग समजला जायचा, इकडे येण्यासाठी बस नव्हती, रस्ता व्यवस्थित नव्हता. आज जर चौफेर बाजूला तर सगळं हिरवगार दिसते.
ही दादामुळे आहे.
तुम्ही काय सांगाल, एक युवक आहात, एकीकडे रोजगारी बेरोजगारी वाढते आणि महागाई पण वाढत चालली, शेतीचा मात्र भावाला मालाला भाव नाहीये, अशी विदारक परिस्थिती असताना आपलं मतदान कोणालाच नाही?
रणजित सिंह नाईक निंबाळकर.
रणजित सिंग नाईक.
नाईक निंबाळकर.
निंबाळकर साहेब इकडे आले नाहीत म्हणून असं बोललं जाते.
आलते ना.
आले होते.
आलते, हो.
दादांनी काय शब्द दिला पाहिजे? विकासाचा मुद्दा काय
विकासाचा मुद्दा आता बॅरेजेस बंधारा होणार आहेत, कोल्हापूर बंधारा ह्याचे हे दिलेलं आहे, रस्त्याचं काम केलेलं आहे, सभा मंडप ही दादाच्या ह्याच्यातनं झालेलं आहे.
बर, त्याच्यामुळे तुमचं
हा, दादा ह्याला कमळालाच.
कमळाला. माढा लोकसभा निवडणूक आहे, माढ्यात विजयी कोण होईल?
माढ्यात विजय निंबाळकर साहेबांचा फिक्स आहे.
फिक्स आहे?
हो.
इतकं गॅरंटेड कसं सांगू शकता तुम्ही?
गॅरंटेड म्हणजे सगळे जे आता बबनदादा आहे तिथं आमदार, माढा तालुका आणि बबनदादा हे चित्र गेले 30 वर्ष विरोधक बी बघतायत आणि मत देणारी जनता पण पाहते. 30 वर्षात प्रत्येक पंचवार्षिकला चढत्या क्रमानं निवडून येणारा महाराष्ट्रातला एकमेव आमदार जर कोण असेल तर ते बबनदादा आहेत. आणि ते आमदार आमच्या तालुक्याला लाभलं हे आमचं भाग्य आम्ही समजतो. कारण का तर ते पहिल्यांदा अपक्ष म्हणून उभा राहिले होते. मग त्यावेळेस आम्हाला एवढं कळत नव्हतं, परंतु आमच्या वडिलांनी ती इलेक्शन बघितलेलं आहे. मग त्यांचं ते अनुभव आम्हाला आज सांगतात ना की 30 वर्षापूर्वी या माढा तालुक्याची अवस्था काय होती आणि आता हा आमचा भाग तुम्हाला हिरवागार दिसतोय. हे जर केवळ नेतृत्व दादांकडे असल्यामुळे हिरवागार दिसतोय, यालाही कारण आहेत की नुसती नदी असून उपयोग नाही किंवा पाणी असून उपयोग नाही. का तर तुमचं इथं एक सुद्धा पाईपलाईन या टाकळी गावात नव्हती. मग DCC बँकेमार्फत पाईपलाईनची प्रकरणं सोसायट्यांमार्फत, परत गावाला सबस्टेशन दिलं, मागल त्याला डीपी दिला आणि म्हणून या पाईपलाईन झाल्या आणि शेतं सगळी हिरवीगार दिसायला लागली. आज टाकळीतला जर बघितला तर 35 ते 40 हजार टन ऊस आदरणीय आमदार बबनदादा शिंदे यांच्या कारखान्याला जातोय. आणि मग 40,000 टनाचं 3,000नं जरी धरलं तरी 100-125 कोटी रुपये या टाकळीला ऊसामार्फत येते. दुधाचा सुद्धा व्यवसाय या गावात त्याच पटीत आहे. आज जवळजवळ 6 ते 7 हजार लिटर दूध दररोजचं संकलन या गावात होतंय आणि त्याच्या मार्फतही लाख 2, 2.5 ते 3 लाखाचं दूध दररोजचं संकलन होतंय.
एकीकडे दुधाला भाव नाही म्हणून शेतकरी बी काही ठिकाणी आंदोलन केलं आहे की दुधाला भाव 25 रुपये आहे आणि बाहेर जर आपण दूध घ्यायचं म्हणलं तर तेच दूध 60 रुपयानं आहे. हे तफावत जे आहे यामध्ये काय सांगा?
नाही, जर दुधाचा जर विचार केला, जागतिक बाजारपेठेची दर कमी जास्त होतात, त्याचा फटका सर्वत्रच बसतोय. असं काय कोणी समजायचं नाही की मोदी सरकार आलं म्हणून दर कमी झालं. काँग्रेस राष्ट्रवादी याच्या अगोदर सरकार होतं, शिवसेना भाजपचं सरकार होतं, आता नंतर युतीचं सरकार आलंय. ही प्रक्रिया चालू राहत असते. आता मध्ये कांदा निर्यात बंदी लागू झालती, तर आज तो निर्णय उठवलेला आहे. 700 ते 800 क्विंटल प्रति रुपयानं आज तो दर पुढे आलेला आहे. आणि म्हणून ह्या तफावती विरोधकांना काय मुद्दा नाहीत आणि म्हणून विकासाचं कुठलं विजन त्यांच्याकडं नाही. म्हणून काहीतरी मुद्दा, आपल्या हाताची 10 बोटं सारखी असते ती का? आणि मग कुठलाही नेतृत्व असलं, भले एक काम झालेलं नसेल, पण चार कामं आमच्या बबनदादांनी या टाकळीसाठी केलेले आहेत आणि भागासाठी केलेले आहेत.
त्यामुळे तुमचं मतदान?
वैयक्तिक जर गावासाठी म्हणलं तर आज चालूला आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, 46 विहिरी, 47 विहिरी आज महाराष्ट्र रोजगार हमी योजनेअंतर्गत बबनदादाने आमच्या गावाला दिलेले आहेत. परत जवळजवळ 150 घरकुलं या टाकळीसाठी आम्हाला दिलेले आहेत. आणि मग विकास म्हणजे काय? आज 1000 मुलं इथल्या त्यांनी काढलेल्या संस्थेत इथं शिकतायत. आमच्या भागाला अकलूज 25 किलोमीटर, टेंभुर्णी 25 किलोमीटर जायला गैरसोय आहे. मग अशा पटीत जर हे आमच्या गावासाठी हायस्कूल सेमी पासून 12वी सायन्स पर्यंत काढलेला आहे दादानी. आणि मग इथं 1000 मुलांना शिक्षणाची सोय उपलब्ध करून दिली, DCC बँकेची संस्था इथं काढून दिली, सबस्टेशन दिलं. मग विकास म्हणजे काय? का त्यांनी येऊन पाणी भरल्यावर विकास म्हणायचं का? तर ह्या पटीत सगळं आमच्या तालुक्याचं नेतृत्व दादाने घेतल्यापासून 30 वर्षात या तालुक्याचा सुखी संसार जो चाललेला आहे हा विरोधकांना बघवना आहे. कुठंतरी दृष्ट लावण्याचं स्वप्न विरोधक पाहतायत, पण त्या विरोधकांना ही जनता या इलेक्शनात नक्की जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
दोडका कसा दिलाय?
20ला पावशेर आहे, महाग आहे की मग लय?
काय स्वस्त आहे तिकडे वरनं वरसाला दिसती वाढत, तिथं काय स्वस्त आहे? बार इथं स्वस्त आहे काय? तिथं काय स्वस्त आहे?
बर, आपलं मतदान कोणाला?
गेला निंबाळकराला.
हा, निंबाळकरांना. काय चिन्ह आहे त्यांचं?
कंबळाच फुल.
तर ह्या टाकळी गावाला टेंभुर्णीचा बाजार काही दिवसापूर्वी होते, परंतु प्रत्येक गावामध्ये बाजार झाले, त्यामुळं वाहतुकीचा आणि बाकीचा खर्च या ठिकाणी वाचलेला आहे. आपण काही या ठिकाणी व्यापारी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार. दादा, माढा लोकसभेचं निवडणूक आहे, आपलं मतदान कोणाला असणार आहे?
कमळाला.
कमळाला. कमळाला का बरं?
काय जरा काम केलेले आहे तिकडे हे.
तुतारीचे लय हवा आहे म्हणतात की.
हाय की हवा आहे, तुमचीच हवा आहे.
बर बर, ते आपलं मतदान कोणाला आहे मग?
कमळाला.
टाकळी गावातील काही बाजार आहे, बाजारातील बाजार करू आहेत, प्रत्येक गावामध्ये जाऊन आपले भाजी विकतात. काय सांगा, आज लोकसभेची निवडणूक आहे, माढ्यातून कोण विजयी होईल?
तुतारीच होऊ शकते.
तुतारी? तुतारी का बरं?
होण्याची शक्यता आहे हो तशीच.
शक्यता आहे, तुम्हाला असं वाटतंय?
असं वाटतंय.
मोदी सरकारने महिलांसाठी गॅस दिला, किती स्कीमा महिलांसाठी दिला, आणि तुम्ही म्हणताय तुतारी निवडून, तुतारी कशी निवडून येईल?
अहो, येण्याची शक्यता वाटते हो.
शक्यता वाटते होय?
सगळीच माणसं म्हणते ती.
सगळं म्हणते ते, त्याच्यामुळं
हा. हा,
तुम्हाला तसं वाटतंय का?
माणसं सगळीच म्हणते ती.
म्हणजे प्रत्येक बाजारात जाईल तिथं सगळी तीच चर्चा आहे.
तीच म्हणते ती.
काय म्हणते ते?
तुतारी येऊ शकते म्हणते ती.
येऊ शकते ते.
हा.
बर, आणि तुम्हाला गॅस दिला, महिलांचा सन्मान केला मोदी सरकारने एवढा मोठा, नाही का?
केला की, बरोबर आहे.
बरोबर, तरी पण
म्हणून म्हणते तीच माणसं तर.
बाजारात म्हणते गेल्यावर का?
हा.
बर,
चर्चा चालू आहे तशी तर.
कशी चर्चा होते?
तुतारीची तर.